जितेंद्र आव्हाडांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं आहे की प्रभू रामचंद्र हे मांसाहारी होते.
मी मागं सुद्धा हे बघा हे बघा कोणी काय केलं मला माहीत नाही, एक लक्षात घ्या. त्यामुळे ज्यांनी काय वक्तव्य केलं ते त्यांना विचारा, कळालं का? त्याच्यात राजकारण आणू नका. आणि मी मागं सुद्धा सांगितलं, यावेळेस सुद्धा कायदा झाला पाहिजे की जेवढे कुठल्याही जाती धर्मातले देव असतील किंवा महापुरुष असतील या सगळ्यांच्या विरोधात कडक कायदा केला पाहिजे, ज्याच्यामुळं कारण असताना जे मतभेद निर्माण केले जातात, जे जाती जातीमध्ये स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी असतील किंवा जे काय त्यांचे त्यांच्या मनात जे कल्पना असतील किंवा ज्या त्यांचे कोणाची जर विकृती असेल, कोणाची पण असेल, त्यात कोण सगळेच मोडतात, ही एक प्रकारची विकृती. त्यामुळे ह्या लोकांची हे लोकांना ते कडक त्या कडक कारवाई केली पाहिजे. हे मी मागं कित्येक वेळा बोललो.
महाराज, पण बावीस तारखेला एवढा सोहळा रा- देशभर होतोय, पण त्याला कुठेतरी असं वेगळं वळण लावण्याचा प्रयत्न हे सुरू आहे असं वाटतंय.
नाही नाही कसं एक
हे जे काही मांस मांसाहारी आहेत, शाकाहारी आहेत, असं हे जे अ, युगपुरुषांबद्दल असं बोलणं हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
एक लक्षात घ्या. जेव्हा आपण एखादा कुठलाही कुठलाही धर्मगुरू असेल किंवा कुठलाही युगपुरुष असेल किंवा जे काय असतील, ज्याला आपण संत म्हणतो, ते कधी मांसाहारी होते का? ते सगळ्याचा त्यांनी त्याग केलेला असतो. ते समजून घेतलं पाहिजे. कुठल्याही धर्मातले जरी असले आणि श्रीराम जर कोण म्हणत असेल म्हणजे याच्या एवढी मोठी शोकांतिका असू शकत नाही. आणि त्यावरती मला जास्त काय वाच्य करायचं नाही, कारण की it is absolutely total rubbish.